होय, कुठं आलाय तुम्ही?
पकालपूरला आलोय, पकालपूरला.
कशाला?
आज चतुर्थी नाही वय, म्हणून पाया पडायला आलोय.
कुठं आली तिथं तू?
जय बाप्पा. कसं? जय बाप्पा.
जय बाप्पाला आली तू? कुठं आहे जय बाप्पा इथं? कुठं आहे? कुठं आहे जय बाप्पा? बघा इकडं आहे, बघा जय बाप्पा. बसले सावलीला झाडाखाली मस्त पैकी बघा जरा. आणि वय काय आज?
हा. आज आहे लग्नाचा वाढदिवस दुसरा.
कोणाच्या?
आपल्या आणि कोणाच्या गावचा.
माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे.
माझ्या नाही का मग?
अय दिदू, काय पप्पा मम्मीचा आज?
To you.
काय?
To you, to you chicken.
Didu.
हात का?
ए पिल्लू.
ए चिकन असे करून होय.
तुक तुक.
मामा.
हिला इथं सोडून जायचं आहे मग.
बोल. पुई.
काय चालू आहे तुमचं माया लेकीचं?
बसलो निवांत आपलं देवा देवा करत, पण काय चालणार आहे?
देवा देवा करत, देवाला आला म्हणून.
हा हा.
काय करते दिदू तू?
जय बाप्पा.
अय दिदू.
टीका. हा टीका टीका.
इकडे मला लाव.
पप्पा लाव टीका.
इकडे.
ना पप्पा लाव टीका, नाव का पप्पा लाव आपल्या.
लावत नाही का?
लाव पप्पा टीका लाव. टीका म्हण.
ये. अयो, पाय लावते ते का? काय मग मित्रांनो, काय चाललंय काय? आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि आज आहे चतुर्थी.
ये ग, कसला भारी आलाय हो.
या बाई, कसला भारी आलंय बघा. त्यामुळं आज
अजून मंगळवारची चतुर्थी आहे, मंगळवार नाही, गुरुवार आहे की हो. सकाळी सकाळी म्हणले की तुम्ही मंगळवार असते म्हणून.
तूच म्हणते आणि मला. मंगळवारी अंगारकी चतुर्थी असते म्हणतो.
हा.
बघा हिचं काय चालू आहे, बघा काय चालू आहे. तर आज चतुर्थी पण आहे ना आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे. त्यामुळं आज आम्ही आलो आहे बघा गणपतीला. तेवढंच देवदर्शन होईल म्हणलं. म्हणजे काय, मी पकालपूरला येतो, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं आहे. हो काय आगावपणा आहे बघा कसं चालू आहे. ए दिदू, काय चालू आहे आगावपणा तुझं? काय काय बस इथं नाही का बसायचं? बसायचं नाही म्हणते बघा. तर व्हिडिओ कसा वाटला?